श्री swamisamarth. गोमातेची आरती. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू. गाईचे चरण तीर्थ ब्रह्मा विष्णू महेश्वर, म्हणून वंदिले यथार्थ षोडशोपचारी मंत्र नमियेला भगवंत. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू. तुझी सोनियाची शिंगे त्याला रुपियाचे खूर, पुच्छ तुझे वाहे गंगा पाप जाईल हो दूर. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू. विठोबा रखुमाई दोघे गाई आणियेल्या वळूनी, दूध जे काढियेल दिले रखुमाई करी. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू. आरती कामधेनू तुमचा महिमा किती वर्णू, आरती मोक्षधेनू.